भाजपा व काँग्रेसचे शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश. आमदार आमश्या पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत कार्यकर्त्यांचा शिवसेनेत प्रवेश. आमदार आमश्या पाडवी यांनी कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश दिला. अक्कलकुवा तालुक्यातील वेली जिल्हा परिषद गटा अंतर्गत येणाऱ्या वेली, बोखाडी, सल्लीबार, उर्मिलामाळ, डाब, वालंबा येथील काँग्रेस व भाजपाच्या शेकडो कार्यकर्त्यांनी आज अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघांचे आमदार आमश्या पाडवी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत शिवसेना शिंदे गटात जाहीर प्रवेश केला. या प्रवेशाने काँग्रेस व भाजपाला खिंडार पडले आहे. अक्कलकुवा येथे आमदार कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात वेलीचे माजी सरपंच गुमानसिंग तडवी, माजी ग्रामपंचायत सदस्य कालुसिंग वळवी, सुरेश वळवी, डॉक्टर महेंद्र वळवी, बोखाडीचे जगदीश तडवी, फुलसिंग तडवी, शिलदार तडवी, मांग्या तडवी, सल्लीबारचे माजी ग्रामपंचायत सदस्य भरत विजा वळवी, गोविंद वळवी, भीमसिंग वळवी, डाब वालंबा येथील वनसिंग होमा पाडवी, डाब येथील दिवल्या जालमा राऊत, बोंडा जेबऱ्या पाडवी, बाजा विश्वा पाडवी, भीमसिंग सया पाडवी यांच्यासह त्यांच्या शेकडो कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षात जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी आमदार आमश्या पाडवी यांनी कार्यकर्त्यांना शिवबंधन बांधून पक्षात प्रवेश दिला. पक्षप्रवेश कार्यक्रमाप्रसंगी शिवसेनेचे ज्येष्ठ नेते विजयसिंग पराडके, शिवसेनेचे तालुका प्रमुख तुकाराम वळवी, तालुका उपसंघटक धीरसिंग पाडवी, चिवलुतारचे सरपंच दिनेश वसावे, सोन्या वसावे, सल्लीबारचे माजी सरपंच गोण्या वळवी, संदीप वळवी वेली, चंद्रसिंग वळवी बेडाकुंड आदी उपस्थित होते. यावेळी आमदार आमश्या पाडवी यांनी मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी शिवसेनेला साथ देण्याचे आवाहन करीत जनतेने आपल्यावर टाकलेला विश्वास आपण सार्थ ठरवू असे आश्वासन देत मतदारसंघाच्या विकासासाठी सदैव कटिबद्ध असल्याचे सांगितले.